हे आहे आपलं होममेड पनीर. ह्याचा जर व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल, काय झालं यार वांगा खतरनाक. हे बघा असं मस्त. Match. Good morning मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया. आज आहे Day 4. ॲक्च्युली हे 3 दिवस कसे गेले लक्षातच नाही आलं. आमची गडबड एवढी होत होती की आम्हाला जाणवलंच नाही की हे तिन्ही दिवस कसे गेले. गडबड होतीये बट मजा पण येते खूप. खूप गोष्टी इम्प्रूव्हही झाल्या, एडिटिंग वगैरेमध्ये पण जरा फरक पडला, एक प्रोसेस पण एक स्ट्रीमलाईन झाली आणि होऊ शकतं. थोडं अवघड आहे, थोडं वेळ काढावा लागतं, but it is possible. One day one video. But हे कंटिन्यू नाही करणार आपण 5 दिवसानंतर. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण एंटायर डेमध्ये शूट करणार, कारण आज शनिवार आहे. तर वेगळे वेगळे आपले फ्रेंड्स येणार आहेत, तर त्यांच्यासाठी थोडं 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 काय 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 जे डे अख्ख्या दिवसात जे बनवू आपण तर ते एकत्र कंपाईल करू. तर पहिली आता रेसिपी जी आहे ती आपण बनवतोय पायनॅपल शिरा. आपण पनीर बिर्याणी पण बनवणार आहे, बट पनीर बिर्याणीसाठी तुम्हाला थांबावं लागेल, त्याचा एक वेगळा डेडिकेटेड शिद्दतवाला व्हिडिओ येईल. आज तेवढा वेळ नाही. तर चला तुम्हाला मी आज कमीत कमी शिऱ्याचं आणि आपला पुढचा जो काय आज आपण डिशेस बनवू ते तरी दाखवतो. तर आपण आता हे पायनॅपल याचे काप करून घेऊ आणि याला आपल्या पॅनमध्ये उकडू. पनीरसाठी आपण दूध गरम करायला ठेवलेलं आहे. Oops sorry. Pineapple शिरासाठी पहिले ड्रायफ्रूट्स आपण ड्रायफ्रुट्स आपले रोस्ट होत आहेत घीमध्ये. तोपर्यंत मित्रांनो आजचे तुम्हाला गेस्ट आम्ही दाखवतो.
हे मेन
आजचे गेस्ट आहेत हे आपले मित्र.
तुला नको.
तर ॲज युजल आपली प्रथा आहे गेस्टला वेट करत ठेवायची, त्याप्रमाणे आपलं जेवण अजून बनत आहे. मित्रांनो आता आपण आपले पायनॅपल याच तुपात भाजून आणि नंतर शिजवून घेऊया. पायनॅपल आपलं थोडं आंबट असल्यामुळे थोडे आपण ह्याच्यात आत्तापासूनच साखर टाकूया, नाहीतर आपला शिरा हा सगळा खराब करेल.
लिंगा पोलीस झाला काका. हे बाबा, काय करतो रे सोमन, असं करू नको.
ही कुठली पोएम बुक आहे ही? <laughs> हा,
लहान मुलांचे बडबड गीत.
हे ओरिजिनल क्रिएशन आहे का?
हा.
ओरिजिनल क्रिएशन आहे का?
नाही, खरंच आहे ती गाणी.
याला आपण मिक्सरमध्ये टाकूयात, म्हणजे मस्त इव्हनली ते हे होईल. रवा थोडा भाजून घेऊया. रवा आपला रेडी आहे. याच्यात आता आपण जे आपलं मिश्रण आहे पायनॅपल आणि शुगरचं ते याच्यात टाकू आणि थोडं तूप टाकू आणि याला शिजवून घेऊ छानपैकी. पायनॅपल ग्रेव्ही पल्प आपलं रेडी आहे. याच्यात आता थोडं पाणी ॲड करून आपण आपल्या शिऱ्यामध्ये टाकू. आता आपला पायनॅपलचा विषय आपण यात टाकूया.
हे आहे आपलं होममेड पनीर. ह्याचा जर व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल कसं बनवलं तर आम्हाला प्लीज कळवा. थोडेसे मगाशी तुपात भाजलेले काजू बदाम आणि थोडा आत्ता केसर टाकला आहे, त्यामुळे मस्त छान येलो कलर केसर सुटत आहे. Looks good. Pineapple शिरा आपला झालेला आहे. कलर त्याला फारसा एवढा आलेला नाही आहे, बट आपल्या गेस्टकडनं आपण रिव्ह्यू तुम्हाला कळवूच ॲज युजल. लाईव्ह रिव्ह्यूची प्रथा इथं पडलेली आहे, त्यामुळे कळवा. बस की
कसं झालं हा?
जमतंय का?
मस्त एक नंबर.
अतिशय सुंदर, अप्रतिम.
मस्त खरंच. Crazy Crazy crazy.
okay. Ram Ram. तर मित्रांनो, हे सुंदर तीन आज चौथा दिवस कसे पास झाले कळालंच नाही. हां, म्हणजे आज थोडे फ्रेंड्स आपले आले होते, पण गप्पा मारत बसलो. आज दिवसभरात आपण सकाळपासून फक्त एक म्हणजे पनीर बिर्याणी पण बनवली. देवाला ताट आपण ऑलरेडी बनवलं सकाळी, बट पनीर बिर्याणीची रेसिपी आपण या व्हिडिओमध्ये कव्हर नाही केली आहे. आत्ता आपण एक भाजी बनवतोय जी तुम्हाला रेसिपी आपण दाखवतो. तर आपण बनवत आहोत भरलेलं वांगं. स्वीट ऑलरेडी आपण सकाळी देवाला दाखवलेलं आहे. हां, म्हणजे आज आपण असं फुल फ्लेज ताट नाही केलंय, बट आज आता जी काय भाजी करू ते ताट ऑब्व्हियसली आपण देवाला दाखवणार आहोत. विथ जे आता आरतीच्या वेळेस जे काही स्वीट केलं ते त्या ताटात लावून. होपफुली तुम्हाला ही सिरीज आवडली असेल. मला तर खूप मजा आली हे सगळं करायला. It was tough but it was fun. Day 4 आहे आज आणि उद्या आहे विसर्जन आपल्या बाप्पाचं. तर उद्या अनघा उकडीचे मोदक करणार आहे, तर मी थोडेसे तळलेले मोदकही त्यात ॲड करायला सांगेल, कारण मला फ्राईडवाले मोदक खूप आवडतात. फायनल जो काय प्रसाद असेल आपला तोही छान उद्या बनवू. आज थोडासा दिवस आपला स्लो गेला, slow in the sense vlog wise, व्हिडिओसाठी काय जास्त हे नाही, बट मजा आली. तर let's go मित्रांनो. तर मित्रांनो, आपण करणार आहोत भरलेलं वांग. त्यासाठी आपण खोबरं घेतलं आणि थोडं आपलं शेंगदाण्याचं कूट संपलं तर शेंगदाणे भाजतोय. याच्यातच मी खोबरं भाजणार आहे आणि त्या खोबऱ्याने मग ही वांगी स्टफ करणार आहे. अजून काय काय त्यात मिरची मसाला टाकून आपण हे त्याचा मसाला बनवू.
शेंगदाणे आणि खोबरं मी खिसून घेतलेलं भाजतोय. याच्यातच मी जिंजर गार्लिक जे काही माझा मसाला आहे ते सगळं यात ॲड करणार आहे भरलेल्या वांग्याचं. ओके, तर ह्याला आपण आता मिक्सरमध्ये काढून घेऊया आणि याच्यातच बाकी आपले इन्ग्रेडियंट्स भाजून घेऊया. तर मित्रांनो, याच्यात मी अजून हळद, मीठ, थोडासा कांदा लसूण मसाला, थोडासा कोरिअंडर पावडर आणि थोडा चाट मसाला टाकलेला आहे. आता मी ह्याच्यात टाकण्यासाठी लसूण जे आहे त्याला भाजून घेतोय. थोडा कढीपत्ता पण आपण टाकला आहे. मित्रांनो, आपल्या मिश्रणासाठी आपण थोडी कोथिंबीर पण तळून घेऊया. ही आपल्या सू शेफची सजेशन आहे, बट यस, ड्राय आपल्याला मसाला करायचा आहे, त्यामुळे आपण कोथिंबीर पण तळून घेऊ आणि त्या मसाल्यात टाकू. मिश्रण आता आपलं मिक्सीसाठी रेडी आहे. आपल्या मिक्सीचा आपण आता कोर्स मोड, सिलबट्टा मोड वापरूयात. मस्त मसाला तयार झालेला आहे मित्रांनो. आता या मसाल्याला आपण आपल्या वांग्यांना लावू. मित्रांनो, आपण आपली आता वांगी अशी कापून घेतलेली आहेत, त्यांच्यात आपण हा आपला मसाला भरू. आपण एकदम याला प्रॉपर स्टफ करू, म्हणजे खाताना आपल्याला एकदमच मजा येईल. आणि वांगी कमी आहेत, मसाला जास्त आहे, त्यामुळे आपण न कंजूसी करता वांग्याला स्टफ करूयात. मसाला पण एकदम असा चांगला बाइंडिंग एजंटसारखा झाला आहे, बाइंड करतो तुला, तू म्हणलीस तसं. आजचा ही रेसिपी आपल्या सू शेफनी सुचवली आहे आपल्याला. Thank you sous chef, कारण आता कळत नव्हतं व्हेजमध्ये काय करायचं. ओके, आपल्याला फीडबॅक मिळालेला आहे की पहिला वांगा आपण खूपच मसाला भरलेला आहे, तर जरा जपून भरू, सगळ्याच वांग्यांना पुरला पाहिजे असं फीडबॅक आपल्याला आलेला आहे. वांगी आपण स्टफ केलेली आहोत, आता यांना फ्राय करूयात.
ओके मित्रांनो, आता ह्याला आपण थोडं शिजून देऊ झाकून ठेवून. ठीक आहे मित्रांनो, आता आपली कोशिंबीर ही ऑलमोस्ट रेडी होत आहे. ह्याला आपण फोडणी देऊया. मित्रांनो, ही आपल्या कोशिंबिरीची फोडणी नक्की ट्राय करा. ही सगळ्याबरोबर तुम्ही करू शकता. आम्ही एका व्हिडिओमध्ये हिलाच गाजराबरोबर ट्राय केलं, या व्हिडिओमध्ये आता काकडीबरोबर ट्राय करतोय. आम्हाला कळवा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. याला आता आपण मिक्स करूया. वांग आपलं रेडी आहे मित्रांनो, खूपच सुंदर दिसतंय आपलं वांग भरलेलं मस्त. आता आपण पापड तळूया यात आणि ॲज युजल आपली प्लेट लावायला घेऊ. मित्रांनो, आता आपण जेवून घेऊया आणि तुम्हाला चव कळवतो. आज थोडं थकायला झालं. Day 4 very stressful but very happy. खूप मजा येते. असं आमच्या बाप्पाला आम्ही चांगलं चांगलं खायला बनवून घालतो, आम्हाला छान वाटतंय. तर आता आम्हीही खातो, बाप्पानी खाऊन घेतलेलं आहे. आम्हाला कळवा तुम्हाला आवडतंय नाही आवडतंय. पत वांग खतरनाक वांग काय झालंय, क्रेझी, खूप मस्त, खूपच क्रेझी. काय झालंय यार वांग खतरनाक. बघा असं मस्त इझिली तुटतंय अक्षरशः. मसाला थोडा घेऊ.
खतरनाक, क्रेझी. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज आम्हाला कळवा. जर तुम्ही डे 1, डे 2, डे 3चे व्हिडिओज बघितले नसेल तर तेही बघा. उद्या आपण गणपतीचं विसर्जन करणार आहोत, तर उद्याचा मेन्यू पण असाच इंटरेस्टिंग असणार आहे, त्यामुळे बघत राहा. उद्याचाही व्हिडिओ बघा. आपण 5 दिवसाचा गणपती घरात बसवलेला आहे. उद्या आपल्या गणपतीचं विसर्जन आहे. आम्हाला हे करताना तर खूप मजा आलेली आहे, खूप थकवा झाला आहे, बट ही चव आणि बाप्पासाठी this is all nothing. Ciao, bye, tata, खतम.